3, 2, 1.
Hello everyone, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले स्किन केअर रुटीन, म्हणजेच आपल्या त्वचेची काळजी कशा पद्धतीने करायची ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर सर्वांना माहिती आहे की आता विंटर सुरू झाला आहे आणि विंटरमध्ये ऑल टाईप्स म्हणजे सर्व प्रकारची स्किन जी आहे ती डेड होते. डेड म्हणजेच ड्राय होते. ड्राय झाल्यामुळे ती डल दिसते. डल दिसणे हे प्रत्येकाला नाही आवडत, मला पण नाही आवडत. म्हणूनच मी तुमच्यासोबत आज स्किन केअर रुटीन शेअर करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओमध्ये कुठेही स्किप न करता एंडपर्यंत पाहायचा, जेणेकरून तुम्हाला स्किन केअर रुटीन व्यवस्थित प्रकारे कळेल. तर पाहूया स्किन केअर रुटीन. तर मी विजय शिंदे, आपल्या चॅनलचं नाव विजय ब्युटी स्टुडिओ. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ फॉरवर्ड होतील. आणि जास्तीत जास्त मुलींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा जे की ब्राईड असतील. जसं तुमच्या रिलेटिव्समध्ये, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुमचे सिस्टर असतील, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. कारण तुम्हाला पण माहिती आहे की आता विंटरसोबतच वेडिंग सीझन पण सुरू झालेला आहे, तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा. तर सर्वांना माहीत आहे की आपली स्किन ड्राय कशामुळे होते, पण ती का होते हे माहिती आहे का? नाही. कारण आपल्या बॉडीला सर्वात जास्त प्रमाणात हायड्रेटिंगची गरज असते आणि ते आपण तिला विंटरमध्ये नाही देऊ शकत, कारण आपण खूप कमी प्रमाणात पाणी पितो. त्याचबरोबर आपल्याला पाण्याची पण गरज असते. म्हणूनच मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही खूप जास्त प्रमाणात पाणी प्या. दिवसातून 2 किंवा 3 लिटर तरी तुम्ही पाणी प्या, कारण आपण खूप कमी प्रमाणात पाणी पिल्यामुळे आपली बॉडी जी आहे ती डिहायड्रेट होते आणि डिहायड्रेट झाल्यामुळे आपल्या बॉडीचं पूर्ण ऑइल जे आहे ते एकदम ॲब्झॉर्ब करून घेतलं जातं. त्यामुळे आपली बॉडीवरती डेड स्किन तयार होते, म्हणजे ड्रायनेस तयार होतो आणि ड्रायनेसमुळे खूप सारे प्रॉब्लेम्स होतात, जसं की इचिंग्स, रिंकल्स असे प्रॉब्लेम्स होतात. सो तुम्ही सर्वात जास्तीत जास्त प्रमाणात पाणी प्या, ज्यामुळे आपली बॉडी हायड्रेट राहील. मला माहिती आहे की आता विंटर आहे आणि विंटरमुळे सर्वीकडे एकदम थंड वातावरण आहे, त्यामुळे आपली बॉडी डिहायड्रेट होते. तर तुम्ही हे लक्षात ठेवा की आपली बॉडी डिहायड्रेट नाही झाली पाहिजे, ड्राय नाही झाली पाहिजे. तर जास्तीत जास्त प्रमाणात पाणी प्या. नाही केलं तरी तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात पाणी पिण्याचा ट्राय करा, जेणेकरून तुमची बॉडी जी आहे ती हायड्रेट. दुसरं म्हणजे आपली बॉडी ड्राय नाही झाली पाहिजे याच्यासाठी भरपूर लोक जे आहेत ते ब्रँडेड महागडे प्रोडक्ट यूज करतात, तरी पण त्यांची स्किन अर्धा एक तासानं जशीच्या तशीच होते, म्हणजेच ड्राय होते. म्हणूनच मी तुम्हाला सजेस्ट करते की तुम्ही कुठलेही महागडे ब्रँडेड प्रोडक्ट न यूज करता तुम्ही घरगुती गाईचं तूप यूज करायला हवं. आता सर्वजण म्हणत असेल की गाईच्या तुपाने काय होतं, पण गाईच्या तुपाचे इतके सारे बेनिफिट्स आहे की तुम्ही विचार नाही करू शकत. तुमचा डार्कनेस आणि तुमचं बॉडीवरचं मॉइश्चरायझर आहे ते टिकवून ठेवण्यास हेल्प करतं आणि इतके सारे त्याचे बेनिफिट्स आहे की तुम्ही माझ्या फेसवरती त्याचा रिझल्ट पाहू शकता. मी गाईचं तूपच यूज करते, मी कुठलेही महागडे ब्रँडेड प्रोडक्ट नाही यूज करत. म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करते की तुम्ही गाईचं तूपच यूज करायला पाहिजे, कारण किती पण महागडे प्रोडक्ट लावले तरी त्याचा रिझल्ट एवढा नाही येत आणि ते हार्मफुल पण असतात, कारण त्याच्यामध्ये केमिकल असतं. ते केमिकल बेस असल्यामुळे आपल्या स्किनला काही इयरनी हार्म करतं. सो तुम्ही आपल्या गाईचं तूप जे आहे ते नॅचरल असल्यामुळे आपली स्किन जी आहे ती ग्लो करते आणि आपल्याला हायड्रेट ठेवते. सो तुम्ही गाईचं तूप यूज करा. आता भरपूर लोक म्हणतात की त्याचा स्मेल येतो असं वगैरे, पण असं काही नाही आहे. एखाद्या गोष्टीची हॅबिट व्हायला थोडा वेळच लागतो. तर तुम्ही गाईचं तूप यूज करा आणि गाईच्या तुपाचे बेनिफिट्स वगैरे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सजेस्ट करेलच. मी तुम्हाला सांगेलच की त्याचे काय बेनिफिट्स आहे, त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स काय आहे, तर मी तुम्हाला ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर तिसरं म्हणजे समर असो की विंटर असो, आपल्या बॉडीवरती सेम प्रकारचा टॅनिंग होतो आणि टॅनिंग नाही झाला पाहिजे म्हणून भरपूर मुली काय करतात की महागडे फेशियल आणि स्क्रब करतात. त्यामुळे आपल्या बॉडीवरती इचिंग्सचे प्रॉब्लेम होतात, कारण आता विंटर आहे तर त्यामुळे आपली स्किन ड्राय होतं, त्यामुळे इचिंग्सचे प्रॉब्लेम खूप जास्त प्रमाणात वाढते. सो मी तुमच्यासाठी सजेस्ट करेल की तुम्ही घरगुती उपाय म्हणजे जसं की आपलं बेसन पावडर आहे, त्याच्यामध्ये थोडं टर्मरिक आणि मिल्क पावडर आणि कोकोनट ऑइल टाकून आपल्या फेसवरती रफ करायचं आहे, जेणेकरून तुमची बॉडी जी आहे मॉइश्चराईज होते आणि तुमच्या बॉडीवरचा पूर्ण टॅनिंग रिमूव्ह होऊन जातो. सेकंड म्हणजे स्क्रब. स्क्रब करण्यासाठी तुम्ही आपलं कॉफी पावडर, त्याच्यामध्ये थोडं हनी आणि टर्मरिक टाकून आपल्या फेसला अप्लाय करू शकता. त्याचे पण फारसे बेनिफिट आहे, तर तुम्ही ते यूज करू शकता. तर आता आपण घरगुती उपाय पाहिले आणि त्याचे बेनिफिट्स पाहिले. तर भरपूर लोकांचे डाऊट्स असतात की आम्हाला चांगल्यात चांगलं बॉडी लोशन सजेस्ट करा, कारण आम्हाला घरगुती उपाय करण्याचा वेळ नसतो. सो त्यांच्यासाठी मी सजेस्ट करेल की तुम्ही चांगल्यात चांगलं बॉडी लोशन म्हणजे Cetaphil. सो तुम्ही सेटाफिलचं बॉडी लोशन यूज करू शकता. त्याचे बेनिफिट्स इतके सुंदर आहे आणि त्याच्यातले इन्ग्रेडियंट्स म्हणजे व्हिटॅमिन ई आणि पॅन्थेनॉल, व्हिटॅमिन B5चा उपयोग त्याच्यामध्ये आहे, नियासिनामाइड, व्हिटॅमिन B3 आणि त्याच्यातले स्पेशल इन्ग्रेडियंट्स म्हणजे ॲव्होकॅडो ऑइल. त्याचे इन्ग्रेडियंट्स तर इतके भारी आहे, ते तुम्ही ऑनलाईन पाहू शकता की खूप सुंदर आहे. त्याचा रिझल्ट पण फार छान आहे. तो तुम्ही सेटाफिलचं बॉडी लोशन आपल्या बॉडीला यूज करू शकता, कारण त्याचे रिझल्ट खूप सुंदर आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्ही coconut milk body lotion use करू शकता. त्याचे पण रिझल्ट खूप छान आहे. ते तुमच्या बॉडीला नरिशमेंट देतं आणि ते तुमच्या बॉडीला मॉइश्चराईज ठेवतं. तर हे तुम्ही दोन बॉडी लोशन यूज करू शकता. तर हे खूप छान बॉडी लोशन आहे, याचे रिझल्ट पण छान आहे. आणि मी तुम्हाला सजेस्ट करेल की समरमध्ये तर तुम्ही सनस्क्रीन यूज करतातच, पण विंटरमध्ये पण तुम्ही सनस्क्रीन यूज करायलाच पाहिजे, कारण आपल्या स्किनवरती सेम प्रकारचं टॅनिंग होतं, त्यामुळे तुम्ही सनस्क्रीन यूज करायला पाहिजे. आणि बेस्ट सनस्क्रीन म्हणजे मी तुम्हाला सांगते की मी जे सनस्क्रीन यूज करते ते तुम्हाला सांगत आहे. तर तुम्ही लोटस ब्युटीचं तुम्ही सनस्क्रीन यूज करायला पाहिजे. ते खूप छान आहे, त्याचा रिझल्ट पण खूप छान आहे आणि त्याचे बेनिफिट्स पण खूप छान आहे. तर thank you for watching my video. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.